जिल्हांतर्गत बदल्यांचं वेळापत्रक नुकतंच जाहीर झालेलं आहे. हे थोड्याच दिवसात सुरू होणार आहे. त्या तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण विशेष संवर्ग शिक्षक भाग एक याविषयीची माहिती पाहिलेली आहे. विशेष संवर्ग भाग एक यामध्ये कोणकोणत्या आजारांचा समावेश होतो. त्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन यामध्ये पती पत्नी एकत्रीकरणामध्ये कोणत्या शिक्षकांनाही प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे याविषयीची माहिती आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन यामध्ये पती पत्नी एकत्रीकरण जर सध्या दोघांचे नियुक्तीचे ठिकाण एकमेकांपासून तीस किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर असल्यास त्यांना विशेष संवर्ग शिक्षकांचा दर्जा प्राप्त होईल. तर यामध्ये कोणकोणत्या पती पत्नी प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे? तर बघा, पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद कर्मचारी असतील तर. त्यानंतर दोन नंबरला आहे पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शासकीय कर्मचारी असेल तर. त्यानंतर तीन नंबरचे आहे ते पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा केंद्र शासकीय कर्मचारी असेल तर. आणि चौथा आहे पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शासनाच्या स्वायत्त संस्थेचा कर्मचारी असेल तर, उदाहरणार्थ महानगरपालिका, नगरपालिका. पाचवा आहे पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य अथवा केंद्र शासनाच्या सार्वजनिक उपक्रमातील शिक कर्मचारी. त्यानंतर सहावा आहे पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा शासन अनुदानित संस्थेतील शिक्षक किंवा कर्मचारी असेल तर. आणि सातवा आहे पती पत्नी दोघांपैकी एक दोघेही शिक्षणसेवक तात्पुरत्या स्वरूपात शिक्षक म्हणून कार्यरत असतील तर. अशा विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन यामध्ये पती पत्नी एकत्रीकरणाला प्राधान्यक्रम हा देण्यात येणार आहे.